नवीन वर्ष सुरू होणार आहे. नवीन वर्ष म्हटलं की सर्व नवनवीन गोष्टी या आपल्या आयुष्यात घडत असतात. त्यासोबतच यंदाच्या नवीन वर्षामध्ये आपल्या राशी भविष्यामध्ये काय बदल होणार आहेत, त्यासोबतच आपल्याला काय लाभ होणार आहेत याविषयीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. येणारं दोन हजार चोवीस हे वर्ष वृश्चिक राशीच्या मंडळींसाठी कसं असणार आहे, त्यांना काय लाभ होणार आहेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
अत्यंत परिश्रमी, कठोर कष्ट करून आपले ध्येय प्राप्त करण्याची जिद्द असलेली आणि एखादी गोष्ट करायची असं ठरवल्यानंतर निश्चित करणारी, स्वतंत्र बाणा विचाराची असलेली, महत्वाकांक्षी असलेली ही अशी रास म्हणजे वृश्चिक रास आहे. या वर्षामध्ये चार अत्यंत सुंदर अशा प्रकारचे योग प्राप्त होणार आहे. चतुर्थ केंद्रामध्ये शनी असल्यामुळे एक प्रकारचा सुंदर राजयोग प्राप्त झालेला आहे. या राजयोगामुळे सरकारी लाभ मोठ्यातले मोठे होऊ शकतात. गुप्तधनाचा साठा, अचानक धनलाभ, पैतृक संपत्तीतील आपल्याला अनपेक्षित लाभही प्राप्त होऊ शकतो. त्याच पद्धतीनं ज्यांचे विवाह ठरलेले नाहीयेत त्यांचे विवाह कार्य होऊ शकतात. ज्यांचे विवाह झालेले आहेत त्यांना पुत्रप्राप्ती होऊ शकते. त्यांना वास्तू घ्यायचा आहे, घर घ्यायचं आहे, प्रॉपर्टी संबंधी काही अडलेले काम आहेत, हेही काम या वर्षामध्ये होऊ शकतात. त्याच पद्धतीनं लांबच्या यात्रा, विदेशवारी याही होऊ शकतात. अशा प्रकारचे ह्या चार गोष्टी या वर्षभरामध्ये होऊ शकतात. अशा प्रकारचा हा योग आलेला आहे. सुरुवातीचा जानेवारी महिना चार टप्पे केले आपण. चार टप्प्यांमध्ये पहिल्यांदा सुरुवातीला चंद्राच्या आधिपत्याखाली जास्तीत जास्त शुक्राचा प्रभाव असल्यामुळे सुरुवातीला तुमचं उत्पन्न वाढेल. उत्पन्न वाढण्यासोबतच मध्ये मध्ये तुम्हाला वाणीचा संयम ठेवणं आणि आपल्या मंगळ आणि सूर्य सोबत येणार आहेत, यामुळे वाणी आपल्या वाणीमुळे आपले काम काही अडू शकतात, विस्कटू शकतात. त्यामुळे वाणीचा संयम ठेवणं आवश्यक आहे. दुसरा कालावधी आहे, त्याच्यामध्ये रवीच्या प्रभावाखाली आपल्याला उच्च पद प्राप्त होऊ शकतं. भूमी संदर्भात, घराच्या संदर्भात, फ्लॅटच्या संबंधात असलेले कामं जे आहेत हे कामं आपले होऊ शकतात. यामध्ये मात्र भगवान शंकराची आराधना करणं आवश्यक आहे. भगवान शंकरांची आराधना केल्यानं हे सगळे तुमचे काम व्यवस्थित मार्गी लागतील. तिसरं टप्पा पाहायला गेल्यास या तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांचे स्वतःचे लग्न किंवा आपल्या आप्तस्वकीयांचे कुटुंबातील कोणाचे राहिलेले लग्न जे आहेत हे आपल्या हातून वृश्चिक राशीच्या व्यक्तीकडून ठरवल्या जातील, ते व्यवस्थितपणे पार होतील. यावेळी मात्र आपल्या कुलदेवतेची देवतेची आराधना करणे आणि त्या कुलदेवतेचा प्रसाद प्राप्त करून घेणं हेही आवश्यक आहे. आपण काही स्वतःच्या कष्टातून मिळवलेलं धन आहे, हे धन सत्कर्मामध्ये व्यय न केल्यास, खर्च न केल्यास मात्र आपले रुग्णालयातील खर्च वाढतील आणि व्यर्थपणे आपल्या अवाढव्य आपला खर्च त्या ठिकाणी होऊ शकतो. करिता कुलदेवतेची आराधना आणि सत्कर्मावर खर्च करणं, अन्नदानावरती खर्च करणं, साधू संतांवर करणं हे करणं आवश्यक आहे. आणि चौथं पाहायला गेल्यास वाहन सौख्य आपल्याला प्राप्त होऊ शकतं. वृश्चिक राशीच्या सर्व जातकांना हे वर्ष राजयोगकारक आहे. अत्यंत सुंदर अशा प्रकारचा राजयोग आपल्याला प्राप्त होणार आहे होणार आहे.
गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे वृश्चिक राशीच्या मंडळींसाठी येणारं नवीन वर्ष हे अत्यंत सुखद, लाभदायक होणार आहे. येणारं नवीन वर्ष हे तुम्हा सर्वांना सुद्धा अत्यंत चांगलं जावं. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना न्यूज एटीन लोकलकडनं खूप खूप शुभेच्छा. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.